हाय, मी प्रियंका पिसाळ. मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये असं सांगणार आहे की Make-up करण्याआधी आपल्या स्किनची कशी काळजी घ्यायची. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. सर्वप्रथम आपण फेसवॉश करून घेऊयात. चेहरा स्वच्छ धुवून चेहरा नॅपकिननी स्वच्छ करून घेऊयात. आता मी टोनर यूज करते. माझी स्किन ही ऑइली असल्यामुळे मी ग्लायकोलिक ॲसिडवालं एक हे ऑइली स्किनवालं क्युटी ब्युटीचं एक टोनर यूज करते. तुमच्या स्किननुसार तुम्ही टोनर चूज करू शकता. टोनर यूज झाल्यानंतर मी आता शिल्सचं हे मॉइश्चरायझर ॲप्लिकेशन करते. माझी स्किन ऑइली असल्यामुळे मी हे जेल बेस मॉइश्चरायझर यूज करते. आता मी हे रिकोडचं प्रायमर यूज करत आहे. हे ऑल स्किन टाईपला जातं. झालं, आता मी तयार आहे Make-upसाठी. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. Thank you.